बातमी बीडमधूनच. पवार गटाचे नेते madhav jadhav मारहाण प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. धनंजय मुंडेंचे कार्यकर्ते कैलास फड आणि त्यांच्या मुलासह सहा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. तीन महिन्यानंतर परळी पोलिसांना जाग आलेली आहे. गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. विधानसभेच्या मतदाना दिवशी परळीत मारहाण झाल्याचं समोर आलं होतं आणि अगदी तीन महिन्यानंतर परळी पोलिसांकडून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. नेमकं प्रकरण काय होतं पाहूयात. विधानसभा निवडणुकीवेळी परळी मतदारसंघात बोगस मतदानाची तक्रार करण्यात आली होती. त्यानंतर Sharad Pawar गटाचे उमेदवार राजेश साहेब देशमुख यांनी तक्रार दिली. त्यानंतर Sharad Pawar गटाचे नेते madhav jadhav यांना मारहाण करण्यात आली. मारहाणीनंतर मतदान केंद्राचीही तोडफोड करण्यात आली. धनंजय मुंडेंचा कार्यकर्ता कैलाश फड याच्यासह पाच ते सहा जणांकडून मारहाण करण्यात आली. कैलाश फडसह त्याचा मुलगा आणि चार जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. याआधी कैलाश फडला हवेत गोळीबार केल्यानं अटक झाली होती.